अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर आरोप केलेत. माझी ऑर्डर धनंजय मुंडेंनी थांबवली असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. कृषी घोटाळ्याशी संबंधित साहित्य मागवलं होतं, वेबसाईटला सांगून तुम्ही ऑर्डर थांबवली असल्याचं दमानिया म्हणाल्यात. धनंजय मुंडे कुठपर्यंत पोहोचू शकतात हे बघा असं त्यांनी म्हटलेलं आहे. अजित पवारांनी आता तरी त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी पुन्हा एकदा अंजली दमानिया यांनी केली आहे. आपली ऑर्डर धनंजय मुंडेंनी थांबवली असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आता हे खात्रीने मी सांगू शकते की हा धनंजय मुंडे यांचा स्कॅम आहे आणि मोठा स्कॅम आहे, शेतकऱ्यांना बुडवण्यासाठीचा स्कॅम आहे. कारण त्यांनी जर हे थांबवलं नसतं तर आपण एक वेळ शंकेची पाल तरी हे ठेवली असती, पण आताच्या घटकेला इफकोकडनं हे थांबवून मला डिलिव्हरी न येऊन देणं, आणि याचा सगळा डिटेल्स आहेत माझ्याकडे, इनव्हॉइसची कॉपी आहे, पेमेंटचे डिटेल्स आहेत, ट्रॅकिंगचे डिटेल्स आहेत, कुठून कुठपर्यंत गेली ते सगळे डिटेल्स मी आता माध्यमांना शेअर करते.